Hello friends, welcome to Sveera creator. सध्या नवरात्री चालू आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांचा 9 दिवसाचा उपवास चालू असेल. त्यांच्यासाठी मी आज खास बनवणार आहे चटपटीत आणि मऊ लुसलुशीत अशी साबुदाण्याची थालीपीठ, आणि ते सुद्धा एकदम कमीत कमी साहित्यात. चला तर मग ते बनवण्याच्या कृतीकडे आपण वळूयात. त्यासाठी लागणारं साहित्य, सर्वात आधी आपण साबुदाणा घेतोय 2 वाटी. ते व्यवस्थित पाण्याने धुवून घेणार आहोत. पाण्याने व्यवस्थित धुतल्यानंतर आपण ते रात्रभर सोक करून ठेवणार आहोत. सोक करून झाल्यानंतर आपण त्याचे थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 4 उकडलेले बटाटे, लाल तिखट, दाण्याचं कूट आणि मीठ, आणि सगळ्यात महत्त्वाचं भिजवलेले साबुदाणे. हे साबुदाणे व्यवस्थित भिजलेले आहेत. त्यामध्ये मी उकडलेले बटाटे खिसून घालते. बटाट्यामुळे आपल्याला व्यवस्थित बाइंडिंग येणार आहे आपल्या थालीपीठला. हे व्यवस्थित खिसून झालं की आपल्याला ह्यामध्ये लाल तिखट, दाण्याचं कूट, लाल तिखट घालताना बिलकुल कंजूसी करू नका, भरपूर लाल तिखट घाला. त्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीला खूप छान टेस्ट येते, एकदम झणझणीत असे टेस्ट येते. आणि आपण आता यामध्ये मीठ घालतोय चवीनुसार. हे साहित्य सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे त्याला. जसं आपण थालीपीठीचं पीठ मळतो तसं व्यवस्थित मळून घेऊन घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे गोळे छान होतील आणि आपले थालीपीठ तुटणार नाहीत. हे बघा, व्यवस्थित मळून झालं आहे. आता मी इथे एका भांड्यात पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये कॉटनचं कापड घेऊन ते व्यवस्थित भिजवून त्याला पिळून घेतलं आहे. आता एक प्लेट घेऊन त्याच्यावर मी ते कापड व्यवस्थित पसरून घेतलं आहे. आता आपण साबुदाणा त्याच्यावर थोडंसं पाणी घालून घेऊयात. साबुदाण्याच्या आपलं जे पीठ बनवलेलं आहे त्याचं व्यवस्थित गोळा करून ते व्यवस्थित आता आपण कापडावर थापून घेऊयात. अशा हाताच्या साहाय्याने दाबून ते एकदम पातळसर असं थापून घ्यायचं आहे छान. इथे बघा, मी व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. आता इकडे एकीकडे मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा आपला व्यवस्थित गरम झाला पाहिजे आणि तो जास्त घासायचा नाही आहे आपल्याला, हलकासा घासून तो वापरायचा आहे. जर आपण जास्त घासून घेतलं तर थालीपीठ चिटकण्याची शक्यता असते. हे बघा, मी हलक्या हाताच्या साहाय्याने उचलून ह्याच्या तव्यावरती घातलेला आहे. तव्यावर घालायच्या आधी आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि एक लीड ठेवून 5 मिनटं व्यवस्थित वाफू द्यायचं आहे. आणि आपल्याला गॅसचा आच एकदम मीडियम ठेवायचा आहे, एकदम जास्त जोरातही नाही आणि कमीही नाही, तरच आपलं साबुदाणा व्यवस्थित होतील. हे बघा, 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण पलटून घेऊयात. अगोदर आपण चेक करूयात की ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे की नाही. चारी साईडच्या कडा आधी सोडून ते भाजलं गेलं की नाही बघून मग हलक्या हाताने ते पलटून घेऊयात. साबुदाणा पलटताना बिलकुल गडबड करू नका, ती व्यवस्थित शिजला असेल तरच पलटा, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते थालीपीठ. ते व्यवस्थित शिजल्यानंतरच दुसरी बाजू पलटा. कच्चा असताना जर पलटायला गेला तुमचे थालीपीठ फाटू शकतो. मी दोन्ही साईडनी तेल सोडून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे त्याला. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूयात.
बघताय काय, पटकन साबुदाणा भिजवा आणि खमंग थालीपीठ बनवा. आणि Sveera क्रिएटरला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.